संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड म्हणून आरोप होत असलेला वाल्मिक कराड मंगळवारी 31 डिसेंबरला पुणे सीआयडीला सरेंडर झाला. पुण्यामध्ये सरेंडर झाल्यानंतर वाल्मिक कराडची रवानगी केजला करण्यात आली. मंगळवारी रात्री कराडची केजमध्ये रवानगी झाली आणि लागलीच आरोग्य तपासणी करत केजमधल्या सत्र न्यायालयात कराडला हजर करण्यात आलं. केजच्या सत्र न्यायालयानं वाल्मिक कराडला 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. त्यामुळे सीआयडीचे पोलीस सध्या वाल्मिक कराडची चौकशी करतायत. पोलीस कोठडी सुनावल्यानंतर वाल्मिक कराडला बीडमधल्या जेलमध्ये पाठवण्यात आलं. पण जेलमध्ये पाठवल्यानंतर वाल्मिक कराडची तब्येत बिघडली अशी माहिती समोर येते. यासोबतच अटक होण्यापूर्वी वाल्मिक कराड नेमका कुठं कुठं फिरत होता याची सुद्धा माहिती सध्या सीआयडीच्या चौकशीत समोर आली आहे. दुसरीकडे मस्साजोगच्या गावकऱ्यांनी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातले मुख्य आरोपी सापडले नसल्यामुळे जलसमाधी घेण्याचा प्रयत्न केलाय. पण वाल्मिक कराड सीआयडीला सरेंडर गेल्यानंतर नेमकं तपासात काय काय समोर आलंय, वाल्मिक कराडचं सरेंडर झाल्यानंतर संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात कोणकोणत्या गोष्टी घडल्यात समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. 9 डिसेंबरला मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या हत्येचा मास्टरमाइंड म्हणून वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले याच्यावर गंभीर आरोप होत आहेत. पण संतोष देशमुखांची हत्या झाल्यापासून हे दोघेही जण फरार होते. यातल्या वाल्मिक कराडला तब्बल 22 दिवसानंतर 31 डिसेंबरला म्हणजे मंगळवारी तो सीआयडीला स्वतः सरेंडर गेला. तर सुदर्शन घुले आणि त्याचे इतर 2 साथीदार अजूनही फरार आहेत. सीआयडीला सरेंडर आल्यानंतर वाल्मिक कराडला केजमध्ये आणण्यात आलं. त्याची तपासणी करत त्याला पोलीस चौकशी झाल्यानंतर 31 डिसेंबरच्या रात्री केजच्या सत्र न्यायालयाच्या समोर त्याला हजर करण्यात आलं. वाल्मिक कराडचे वकील मात्र वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडी द्यावी अशी मागणी करत होते. पण सरकारी वकिलांनी केलेल्या युक्तिवादानंतर न्यायालयाने त्याला पोलीस कोठडी देण्याचा निर्णय घेतला. सुदर्शन घुलेचा तपास करण्याची माहिती आणि त्यासोबतच वाल्मिक कराडचा खुनाशी काही संबंध आहे का याचा सुद्धा तपास करायचा आहे. या दृष्टीने मग 14 दिवसांची पोलीस कोठडी ही सरकारी वकिलांनी मागितली आणि न्यायालयाने त्याला मंजुरी सुद्धा दिली. आता केजच्या सत्र न्यायालयानं वाल्मिक कराडला पोलीस कोठडी सुनावल्यानंतर कराडची रवानगी ही बीडच्या जेलमध्ये करण्यात आली आहे. जेलमध्ये दाखल केल्यानंतर मात्र वाल्मिक कराडची तब्येत खालावली आहे अशा बातम्या माध्यमांमध्ये यायला सुरुवात झाली. वाल्मिक कराड याला पूर्वीपासूनच शुगरचा त्रास आहे. त्यातच त्याने सरेंडर होण्यापूर्वी सकाळी नाश्ता केला नव्हता. तसेच सरेंडर झाल्यानंतर रात्रीचं जेवणही कराडने व्यवस्थित केलं नाही, त्याने नकार दिला. त्यानंतर बुधवारी सकाळी सुद्धा त्याने नाश्ता केला नाही, पण पोलिसांनी जास्ती आग्रह केल्यावर कराडने अर्धी पोळी खाल्ल्याचं बोललं गेलं. यापूर्वी म्हटल्यानुसार वाल्मिक कराडला पूर्वीपासून मधुमेह आणि रक्तदाबाचा त्रास आहे. त्यात त्यानं व्यवस्थित जेवण न घेतल्यानं त्याची तब्येत बिघडल्याचं सांगण्यात आलं. आता यातूनच कोठडीतच कराडवर औषधोपचार सुरू करण्यात आलेत असं पोलिसांनी स्पष्ट केलंय. जास्त तब्येत बिघडल्यानं कराडला श्वास घेण्याची सुद्धा अडचण झाली, त्यामुळे वाल्मिक कराडला ऑक्सिजन किट सुद्धा लावण्यात आलं याच्या सुद्धा बातम्या समोर आल्या. पण वाल्मिक कराडच्या अचानक बिघडलेल्या तब्येतीमुळे त्याच्यावरती अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत.
वाल्मिक कराडला 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यामुळे वाल्मिक कराड हा आपली चौकशी टाळण्यासाठी आजारी पडण्याचं नाटक करतोय का असे आरोप त्याच्यावर होतात. कारण आजारी म्हटल्यानंतर वाल्मिक कराडला हॉस्पिटलमध्ये नेऊन ऍडमिट करण्यात येईल आणि त्यातूनच तो चौकशीतनं वाचू शकेल अशी शक्यता कराडला वाटत असल्यानं हे सगळं नाटक सुरू असल्याचा आरोप सुद्धा केला जातोय. आता आगामी काही दिवसात कराडची तब्येत कशी राहते आणि त्यावरती त्याची चौकशी कशी होते याचं गणित अवलंबून असणार आहे. त्यानंतर मंगळवारी रात्रीच पोलीस कोठडी सुनावल्यानंतर बुधवारी सीआयडीनं वाल्मिक कराडची चौकशी केली आहे. सीआयडीचे पोलीस अधीक्षक सचिन पाटील हे कराडची चौकशी करतायत. या चौकशीमधनं समोर आलेली आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे वाल्मिक कराड 22 दिवस फरार असताना त्यानं प्रत्येक वेळी बदललेला आपला ठाव ठिकाणा. वाल्मिक कराडवर 11 डिसेंबरला खंडणीचा गुन्हा दाखल झाला. त्यानंतर वाल्मिक कराड उज्जैनला गेला. उज्जैनवरनं वाल्मिक कराड परत परळीला आला. त्यानंतर त्याचा मोबाईल फोन 13 डिसेंबरपर्यंत ऍक्टिव्ह होता. परळीतनं वाल्मिक कराड पुन्हा गोवा, विजयवाडा आणि विशाखापट्टणम अशा ठिकाणी फिरत राहिला होता. त्याचं शेवटचं लोकेशन हे पुण्यातलं होतं. त्यानंतर तो पुण्यातल्या सीआयडीला येत सरेंडर झाला. या सगळ्या गोष्टी आता तपासातनं समोर आल्यात. पण या सगळ्या चौकशीतनं एक प्रश्न उपस्थित होतोय, तो म्हणजे 11 डिसेंबरला उज्जैनहून वाल्मिक कराड परळीला आला, मग त्याची अटक का झाली नाही? पोलिसांना त्याचा मागावा का लागला नाही? आता सीआयडीचे पोलीस हे वाल्मिक कराडची चौकशी करत असतानाच पोलीस कोठडीत कराडला VVIP वागणूक मिळतेय असा सुद्धा आरोप व्हायला लागलाय. बीड शहर पोलीस ठाण्यात नवे 5 पलंग आणण्यात आलेत. ते पलंग आरोपींसाठीच आणण्यात आलेत अशा चर्चेने जोर पकडलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरण यामध्ये सध्या 5 आरोपी हे सीआयडीच्या ताब्यात आहेत. त्यातल्या पूर्वी अटक केलेल्या 4 आरोपींना बीड शहर पोलीस ठाण्याच्या लॉकअपमध्येच ठेवण्यात आलं होतं. त्यात आता वाल्मिक कराडची सुद्धा भर पडली आहे. त्यामुळे हे 5 पलंग नेमके कोणासाठी आणलेत असे प्रश्न सध्या विचारले जाऊ लागलेत. बीड पोलिसांनी मात्र हे 5 पलंग आमच्यासाठीच आणलेत असं स्पष्ट केलंय. पण पोलिसांना 5च पलंग का हवे होते? ते पलंग आणण्यासाठी पोलिसांना वाल्मिक कराडच्या कोठडीचाच मुहूर्त का निवडला? कोठडीमध्ये वाल्मिक कराडचे सरकार लाड करते का असे अनेक प्रश्न आता उपस्थित व्हायला लागलेत. या सगळ्यामध्ये कालच वाल्मिक कराड कोठडीत असतानाच धनंजय देशमुख, जे संतोष देशमुखांचे बंधू आहेत, त्यांची सुद्धा सीआयडीने चौकशी केली. यावेळी धनंजय देशमुख यांनी आरोप केलाय की कुठलीही परवानगी नसताना वाल्मिक कराडला अनेक लोक येऊन भेटतायत, त्यामुळे या संदर्भात कारवाई करण्याची मागणी सुद्धा धनंजय देशमुखांनी केल्याचं पाहायला मिळतंय. यापूर्वीच त्यांनी खुनाच्या आरोपामध्ये सुद्धा वाल्मिक कराडला या ठिकाणी घेतलं जावं, त्याची चौकशी व्हावी अशी सुद्धा मागणी केली आहे. आता या सगळ्या प्रकरणात संतोष देशमुख हत्या प्रकरणात सीआयडी मुख्य आरोपी सुदर्शन घुलेच्या मागावर आहे. सुदर्शन घुले हा हत्याकांडातला मुख्य आरोपी असल्याचं सांगण्यात येतंय. त्याच्यासह इतर 2 साथीदार सध्या फरार आहेत. गेल्या 24 दिवसांपासून त्यांचा शोध घेतला जातोय. त्यासाठी सीआयडीने आता देशभरामध्ये 7 ते 9 पथकं पाठवली आहेत असं सुद्धा सांगण्यात येतंय. आता मुख्य आरोपी सुदर्शन घुले सापडला तर या प्रकरणातल्या अनेक प्रश्नांची उत्तरं मिळतील. तसंच संतोष देशमुख यांना मारहाण करताना आरोपींनी कोणाला व्हिडिओ कॉल केला होता, हे सुद्धा स्पष्ट होऊ शकतं. त्यामुळे त्यांचा कसून शोध घेतला जातोय. दरम्यान तपास यंत्रणांना सुदर्शन घुले हा महाराष्ट्रातच कुठेतरी तर कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे हे राज्याबाहेर लपल्याचा संशय या सगळ्याच दृष्टिकोनातनं सध्या शोध घेतला जातोय. सीआयडीची टीम ही बुधवारी सकाळी सुदर्शन घुलेचा केज तालुक्यातल्या टाकळी गावात गेली होती. त्याची चौकशीसाठी आरोपी सुदर्शन घुले याच्या दोन्ही भावांना सुद्धा सीआयडीने बोलवलं होतं असं सांगण्यात येतंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या फरार आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मस्साजोगच्या ग्रामस्थांनी 1 जानेवारीपासून जलसमाधी आंदोलन करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार नागरिकांनी आंदोलनाला सुरुवातही केली होती. त्यातल्या एका महिलेला चक्कर आली. त्यानंतर मात्र बीडचे नवनियुक्त पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी आंदोलनस्थळी जात गावकऱ्यांशी चर्चा केली. त्यावेळी आक्रमक झालेल्या गावकऱ्यांनी वाल्मिक कराडला फाशी द्या, फरार आरोपींना अटक करा अशा घोषणा दिल्या. 22 दिवस होऊन सुद्धा तुम्ही अजून आरोपींना पकडलेलं नाहीये. आरोपींना कधी अटक करणार हे आम्हाला सांगा, तुम्हीच तारीख द्या आणि त्या तारखेपर्यंत आरोपींना अटक झाली नाही तर आम्हाला तरी येऊन गोळ्या घाला अशा शब्दात मस्साजोगच्या ग्रामस्थांनी आपला रोष व्यक्त केला. गावकऱ्यांच्या या मागणीवरती कावत यांनी सुद्धा प्रशासनाची भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले की पोलीस युद्ध पातळीवर आरोपींचा शोध घेतात. या प्रकरणाचा तपास आता सीआयडीकडे असला तरी गुन्ह्यातल्या फरार 3 आरोपींचा शोध घेण्यासाठी आमची यंत्रणा काम करतेय. आम्ही आरोपींना लवकरच अटक करू, आम्हाला 10 दिवसांचा वेळ द्या, पण त्याआधीच आरोपींना अटक करू असा शब्द कावत यांनी गावकऱ्यांना दिलाय. दुसरीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणात राज्य सरकारकडनं SITची सुद्धा स्थापना करण्यात आली आहे. खरं तर ही घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हिवाळी अधिवेशनातच केली होती, पण यावरती अधिकाऱ्यांची नेमणूक झाली नव्हती. आता मात्र सीआयडीचे पोलीस उपमहानिरीक्षक बसवराज तेली यांच्या नेतृत्वाखाली एकूण 9 अधिकाऱ्यांची SIT राज्य सरकारनं नेमली आहे. सीआयडीच्या समांतर ही SIT Santosh Deshmukh हत्या प्रकरणाची चौकशी करेल असं सांगण्यात येत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणावरनं राजकारण सुद्धा थांबण्याचं नाव घेत नाहीये. मोठ्या आकाला वाचवण्यासाठी, पुरावा नष्ट करण्यासाठी लहान आकाचं एन्काउंटर होऊ शकतं असा दावा काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. त्यांना ही माहिती विश्वसनीय उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी दिली आहे असं सुद्धा वडेट्टीवारांचं म्हणणं आहे. बीड जेलमध्ये पोहोचलेल्या पलंगांवरनं सुद्धा वाल्मिक कराडचे सध्या पोलीस कोठडीमध्ये लाड सुरू आहेत असा सुद्धा आरोप वडेट्टीवारांनी केलाय. एकंदरीतच वाल्मिक कराडच्या सरेंडर नंतर सुद्धा हे प्रकरण पूर्णपणे निवळले असं नाहीये. हत्येच्या प्रकरणातले मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि इतर दोघांच्या शोधात सीआयडीची पथकं वेगवेगळ्या ठिकाणी रवाना झाली आहेत. त्यामुळे जोपर्यंत घुले सापडत नाही तोपर्यंत संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातली पुढची माहिती समोर येणार नाही हे मात्र निश्चित आहे. पण एकंदरीतच खरंच वाल्मिक कराडला जेलमध्ये VIP treatment मिळतेय का? या संदर्भातली तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.